नमस्कार प्रेक्षकांनो, SARVANSHU MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर भारतीय रेल्वेत असिस्टंट लोको पायलट पदाच्या नऊ हजार नऊशे जागांसाठी भरतीची ही जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती बघूया. तर पदाचे नाव आणि तपशील. तर पदाचे नाव आहे असिस्टंट लोको पायलट ए म्हणजेच ए एल पी. तर याच्यासाठी पदसंख्या ह्या नऊ हजार नऊशे राहणार आहे. तर तर वयाची अट ही एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते तीस वर्ष राहणार आहे. तर एस सी एस टी याच्यासाठी पाच वर्षाची सूट, तर ओ बी सीसाठी तीन वर्षाची सूट राहणार आहे. तर नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारत हे राहणार आहे. तर याच्यासाठी लागणारी फी ही ई डब्ल्यू एस जनरल व ओ बी सी यांच्यासाठी पाचशे रुपये राहणार आहे. तर S C S T ex serviceman transgender आणि ई बी एस तसेच महिला यांच्यासाठी अडीचशे रुपये राहणार आहे. तर महत्त्वाची तारीख, तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही नऊ मे दोन हजार पंचवीस ही राहणार आहे. तर आधार नसलेल्या अर्जासाठी भरती प्रक्रियेच्या प्रत्येक टप्प्यावर विशेष तपशिलांवर छाननीमुळे होणारी गैरसोय आणि अतिरिक्त विलंब टाळण्यासाठी अर्ज भरताना उमेदवारांनी आधार वापरून त्यांचे प्राथमिक तपशीलची पडताळण्याची सक्त सूचना केली जाते. आधारचा वापर करून यशस्वी पडताळणी करण्यासाठी आधारमधील नाव आणि जन्मतारीख हे दहावी उत्तीर्ण प्रमाणपत्रे उपलब्ध असलेल्या पूर्ण नाव आणि जन्मतारखेशी शंभर टक्के जुळण्यासाठी अपडेट केले जावे. त्याचप्रमाणे ऑनलाईन अर्ज भरण्यापूर्वी आधार नवीनतम फोटो आणि नवीनतम बायोमॅट्रिक म्हणजेच फिंगरप्रिंट आणि आयरिस अद्यतनित करणे आवश्यक आहे. ही सूचना पूर्णपणे सूचक स्वरूपाची आहे. संपूर्ण तपशिलासाठी अर्जदारांना ऑनलाईन अर्ज भरण्यापूर्वी तपशिलांवर सी ई एन क्रमांक शून्य एक ऑब्लिक दोन हजार पंचवीस ए एल पी मधून जाण्याचा सल्ला दिला जातो, जो खाली सूचीबद्ध केलेल्या सर्व सहभागी आर आर बीच्या अधिकृत वेबसाईटवर अर्ज उघडण्याच्या तारखेच्या एक दिवस आधी उपलब्ध असेल. तर कोणत्या वेबसाईटवर तुम्ही हे करू शकता? तर मुंबईसाठी आहे W W W dot R R B Mumbai dot G O V dot in. तर ऑनलाईन अर्ज सुरू करण्याची तारीख ही दहा एप्रिल दोन हजार पंचवीस ही राहणार आहे. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेल्या या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.